ऐकलू आणि आपटीले बघा किती लागले हे बघा.
काय मागून सटकला सटकला नाही हो.
बघा, आमच्या आरवची पाईपलाईन लिकेज झाली. मी नाही बोलणार, जा.
दुखतंय.
काय होतंय त्याला बघा, वाकडं होतंय ते.
दुखतंय.
सगळं कडक भरले असं नाचत आहे कमी.
बोल.
तुम्हाला लाज होती.
हे बघा, आता आम्ही गावाला आलेलो आहे.
सगळे बघते. सगळे व्हिडिओ बघते ती.
बघू दे हो.
माझी बायको पारुशी आहे.
तुला बघत नाही का अशी माणसं? असे बघते मग मोबाईल नाही बघते.
हे बघा, आमचा सूरज वाकडा तिकडा झालेला आहे.
मग अशा नाहीत का बघत?
आणि ए, आज काय काय एवढं कसं काय आज एवढं चिकन बिकन एवढं कसं काय?
सगळेच बघते. तुम्हाला खायचंय ना, आम्ही तर खात नाही. तुम्हाला खायचं ना?
हे बघा, एक नंबरची खोटारडी. दोघीला एक एक किलो लागत, हिला एक किलो लागतं आणि हिला एक किलो लागत.
तिला अजून.
हिला एक किलो लागतं, हिला हे हे बघा.
नवऱ्याला आवडत नाही व्हिडिओ मध्ये आलेलं.
हे हे एक हे एक किलो हिला आणि हे एक किलो हिला.
तिला अजून.
आज मस्तपैकी सकाळी आल्या आल्या चिकनाव ताव आहे आमचा. एक किलो सुक्का आणि एक किलो भाजी.
तिकडे बघा ना. तुमच्यासाठी बनवते हो.
आज दिवसभर आम्ही नुसतं चिकनच खाणार आहे. हे बघा, हे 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 हे- हे माझं अँटिक पोरग आहे बघा. हे कुठं बी घरात असंच करत असतं.
हो.
हा.
तिला लाज वाटत.
हिला लाज वाटती. ही सोळा वर्षाची पोरगी आहे, हिला लाज वाटती.
शर्मा रही हो.
आज मस्तपैकी आम्ही चिकन बिकन मस्त आज सुक्का पातळ सगळं. आज दिवसभर मजा करायची. दणकून राही रट्टा. आम्ही आलेलो आहे आमच्या गावाला.
आम्ही आलेले आमच्या
हा.
घरातले भांडे सगळ्या
आणि हे बघा, हे आमचे चिले पिले, हे आमचे चिले पिले पळाले. हा आमचा आरव आहे. हा एक नंबरचा डाकू माणूस आहे. ये मेरा दुश्मन है. ये देखो, ये भाग रहा है. देखो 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 देखो, कैसा भाग रहा है देखो. हे बघा, हे गेला दुकानात जाऊन बसला. आणि हे बघा, आमचं बाहेरचा सीन आहे. हे आमचं गावाकडं असं वातावरण असतंय सुंदरपैकी.
आमची घरी दिदाबाई बघा, दिदाबाई. आरव घाल ना, मी लय मारून मग. आमचा सूरज इथं झोपलाय. पारुसाच आहे, अजून आंघोळ बी नाही केली.
किती वाजले तर? अरे बाबा, साडेबारा वाजले. आणि मी इथं बसले, जेवण बनवून झाले, आंघोळ नाही काही नाही अजून. प्रवासाने जाम जीव थकलाय माझा, दमली मी. आणि आता जेवायचं आहे आम्हाला. माझी बाई कशी बघते माझ्याकडं, लाज वाटते.
माय नाही निघाले.
गप आहे थोबाड्या, तुला सगळ्याचा त्रास होतो का रे? मी लय मार नो बघा, पोरीला मारतोय ह्यो. घातली का? बघू आलो इकडे. अरे बघू ना, बघू. अरे बसती की बसती पॅन्ट.
एक नंबर मस्त.
अरे ती नाडी, अरे नाडी मागून का काढली?
चॅनल बघ सारखं लागतं.
अरे का काढली?
तुला बोट विचारली.
हा का म्हणून म्हणा परपडची नाही.
आणलंय.
अरे तुकटी पुरग. चला आता, चला जेवायला, चला आई चला, ओ चला जेवायला.
पाकिटात ठेवलंय. पाकिटात आहे मम्मीच्या.
बॅग नाही त्या कोपऱ्यात.
बाय भूक लागली ना? अरे भूक लागली ना? चला जेवायला. खातो बाय, तुला पीस देऊ
नाही.
पीस नको, व्हिडिओ चालू केली, पीस नको.
का? खातो तू, राहू दे, चालूच राहू दे. आता हे बघ आमचे जेवण चालू येतं. आणि ती कशी पळती, तिला लई लाज वाटती, कशाचीच लाज वाटती काय नाही.
माझं मटण टाकते दिसणार नाही माझं मटण टाक.
थांब की जरा, राहून दम निघाला का काय? गेली का भाकर? सार्थक खाणार नाही ना? वय
नाही, सार्थक नाही खाणार.
सार्थक नाही खाणार ना?
नाही.
आता मग आम्ही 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 घेतो जेवून. ती का म्हणून पळती मलाच काय कळणार तिचं. नुसती पळती ती.
बरोबर आहे.
काय बरोबर आहे.
हे बघा, आम्ही आलेलो आहे आता गावाकड.
हा आणि इकडं चालू आहे दणका.
गावाकड मस्तपैकी मला चार पीस दिलेत, बाकीचे तिनं कडे बघा एकटीला घेतलंय.
याड लागले का? मी कुठं मटण खाते का? तुम्हाला वाढते मी,
ह्याच्यात दिलं होतं त्यातलं काढून घेतलंय.
द्या इकडं. तुम्हीच म्हणलात मला लोक एवढं मी खात नाही एवढं.
गावाकड मटण खायची मजा वेगळी असते.
हम्म, घ्या वेगळी मजा.
आणि नुसतं हे बघा, पाणी पाणी दिले.
मसाला जास्त पडला.
शर्ट घ्या आपला एवढा असा कारनामा करतो वरून झाकून धरतो वय. हे बघा आमचे जेवण खावणं झाले आणि याला ना नेऊन याला सायकल आणि आपटीले बघा किती लागले. हे बघा धपकन.
मी मी आप मी आपटलं असतं, मी पण आपटलो असतो, सायकल पण आपटली असती.
मग कसं काय आपटला?
हिला विचार, मागून सटकला. सटकला नाही हो.
तू असं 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 उड्या हाणत होता का असा?
दगड दगड असा.
असा असा असं करत होता.
हां,
सार्थक पडला असता.
सार्थक पण होता.
सार्थक बसलेला आधी, मग ते म्हणलं की मी उतरतो खाली.
हां हां,
अ, परत अ, आणि सूरजदादा म्हणलं की आरो बस बस म्हणला.
मी मी बोलतो अरे मी बोल नाही मी
सार्थक म्हणला नको बसू, नको बसू म्हणला.
मी सांगू बोलायला आग्रह घेऊन बसला.
मग बसला. हा म्हणला बस, बसला आणि आदळला.
आदळला ना?
हा.
किती लागलंय ते, एवढं मोठं हाताला लागलंय, सवळलंय सगळं, तोंड सवळून निघलंय.
सूरजची सूरजची बॅग भरून त्याला बसवून देतो.
खरंच त्या बसून नाही ठेवायचं इथं. निघ, कुठंच न्यायच्या लायकीचा नाहीस तू.
आहे गाडी, दहा वाजता गाडी आहे, त्याला बसवून देतो, त्याची अर्धी बॅग भरून.
ते नसतं आणलेलं परवडला असता. तोंड चालू होतोय नुसता, इंजिन चालले म्हणे. आणि हे बघा <laughs> कशी पळती, ही कशी पळती, हे कशी पळती.
गबस आहे.
साडी घातली आता मी, लाजू लाजूच मेले. मी लई लाजते म्हण, कशाने लाजते म्हण, लईच लाजते. येडीच तर काय, तिला लई लाज वाटते. आम्ही चाललो आता दवाखान्यात आरवलं घेऊन. मला बी दाखवते, आरवलं बी दाखवते. आता आरवलं काय सांगते काय नाही काय माहिती, टेन्शन आलं बाई मला लई. अय आरव, तुला पण टेन्शन आलं? आरवला टेन्शन आलं ना? आलं टेन्शन आरवला. आ
धनुर्वाताचं इंजेक्शन दिला बाय जानेवारी गिराईक बघ दुकानात.
दूध मोठी.
चला जाऊ, चला जाऊ, चला जाऊ.
हा.
ऑपरेशनच करून टाकू आपण.
तर तुम्ही गप्प बसा. जेवढं तो पडल्यावर रडला ना, हसत हसत आलाय घरी.
अरे गावात तू आलास पाडून त्याला लागला नाटक करायला.
मग तो रडला पण नव्हता.
हम्म, रडला पण नव्हता.
तुम्ही वाढून चढून बनवलं ते रडायला लागला. आता कुठे चालली?
दवाखान्यात आरवलं दाखवायला, त्याचं ऑपरेशनच करून आलो डायरेक्ट.
काय काय फाटलं काय?
बंद आलो आपण दवाखान्यात. तर बंद.
आपण हॉस्पिटलमध्ये.
ऑपरेशन झालेलं नसतं माझं.
हाय हाय, कुत्र्याला आवर येऊ करतोय.
How are you?
ये बाबा,
How are you? Are you fine?
कधी उघडतोय हो?
आता आम्ही इथे आलोय आणि माय गॉड, तू आरवच्या
कशी आहे? काय आहे?
काय पण काय माहित मला घमक तोडते. ओय ए, काय खराब आहे तुझं? तू पोट खराब आहे. हा, सगळं बरोबर आहे तुझं.
अधिक आहे
इथं आपले आरो भेटलेत. ह्यांच्या अंगातले पाणी आहे. हे बघा कसं पाणी पडतंय. पा पाण्याचं लिकेज झाले. आणि आमची काकू, मम्मी.
पाणी कसं निघायला लागलं त्याच्यात?
आरोच्या अंगात पाणी आहे. पाय फुटला आरोचा.
आरवचं पाईप फुटलंय ना, पाईपलाईन पाईपलाईन लिकेज झाली आरवची.
इकडे बघ आरो.
होय आरव? होय? ए,
का
आमच्या आरवची पाईपलाईन लिकेज झाली, त्याच्यामुळे नाही नुसतं पाणी येतं. रक्त यायचं सोडून पाणी यायला लागले. आता काय करू मी? तो ती पोरात नुसतं पाणी यायला लागलं, अवघड झालं.
उगाच बोलतेत, फक्त घासलंय ते.
आरव दादा, सूरज दादा सारखं झालं तुला. अगं बाई,
कशाला धिंगाणा करायचा बरं उगाच? थोडंसं खर्चटलंय, अजून बघ जास्तच खर्चटलं असतं तर.
बघ, थोडंसंच खर्चटलंय. हे उगाच बोलतेत ऑपरेशन नाही होत.
शांत राहतोय तू, शांत राहा.
माझं पण नव्हतं झालं ऑपरेशन.
तू इथं तिथं हात घालू नकोस, तू शांत राहा.
चला.
झालं ऑपरेशन आमचं सक्सेस.
अजून दोन पड परत.
आमच्या आरवचं ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं आहे. बापा आले बाबू. होय?
बघा मित्रांनो,
परत पडशील का?
मी पडलो मी कसं.
अरे लावायचंच नाही सायकल हात.
या आरवचा किल्ला. हे किल्ल्यात मंदिर कुठे आहे?
त्याला एका बाहेर चालू.
हा.
दुसऱ्या.